Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. चला तर मग सुरुवात करूयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोग कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणीपत्राच्या अनुषंगाने सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या संवर्गातील पदभरतीकरता ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ही जाहिरात निघालेली आहे. इथे एकूण पदसंख्या ही 311 असणार आहे. तर अर्ज सादर करावयाचा जो दिनांक आहे तो 20 मे 2025 ते 9 जून 2025पर्यंत तुम्ही इथे अर्ज सादर करू शकता. तसेच भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा जो दिनांक आहे तो 11 जून 2025पर्यंत असणार आहे. तर इथे वेतन श्रेणी काय असणार आहे? तर स्तर S22, रुपये 60,000 ते रुपये 1,90,800 असे इथे तुम्हाला सॅलरी आणि अनुज्ञेय भत्ते देण्यात येणार आहे. पात्रता इथे भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा इथे सांगितलेली आहे. किमान वयोमर्यादा ही 18 वर्ष आणि जी खुल्या वर्गासाठी आहे ती 38 वर्षापर्यंत असणार आहे. मागासवर्गीयांसाठी, अनाथ प्रवर्गासाठी 43 वर्षापर्यंत असणार आहे. तसेच दिव्यांगांसाठी 45 वर्षापर्यंत इथे वयोमर्यादा सांगण्यात आलेली आहे. पशुवैद्यकीय शास्त्रातील जी पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसेच इथे कर्तव्य व जबाबदाऱ्या या mpsc.gov.in या वेबसाईटवर या PDFमध्ये सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला इथे कोणती कागदपत्रे लागणार आहे, त्याची साईज काय लागणार आहे, त्याबद्दल इथे माहिती देण्यात आलेली आहे. तर किमान फाईल ही 50 KBपर्यंत असावी आणि PDF file असावी. तसेच कमाल फाईल साईज ही 500 KBपेक्षा कमी असावी असं सांगण्यात आलेलं आहे. तर प्रमाणपत्र काय लागणार आहेत ते पहा. अर्जातील नावाचा पुरावा, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, मागासवर्गीय असाल तर त्याबाबतचा पुरावा, तसेच सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असाल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा वैध पुरावा, तसेच वैध नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, पात्र किंवा दिव्यांग व्यक्ती असल्याचे प्रमाणपत्र, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणाकरता पात्र असल्याचा पुरावा, तसेच तुमच्याकडे डोमासाईल आणि तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा. SSC प्रमाणपत्रामध्ये जर तुमच्या नावात बदल झाला असेल तर त्याचा पुरावा, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आणि जर तुम्ही सैनिक असाल तर त्याबाबतचे जे प्रमाणपत्र असतील ते तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहेत. या PDFमध्ये तुम्हाला mpsc.gov.in ही लिंक मिळेल. तसेच तुम्हाला ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल.